नमस्कार. आजचा दिनविशेष, घटना, जन्म, मृत्यू. दिनांक पंधरा मे. पंधरा मे सतराशे अठरा जगातील पहिल्या मशीन गन बंदुकीचे पेटंट जेम्स बक्कल यांनी घेतले. पंधरा मे सतराशे तीस रॉबर्ट वॉलपोल युनायटेड किंगडमचे पहिले पंतप्रधान झाले. आठ पंधरा मे अठराशे अकरा पॅराग्वेला स्पेनकडून स्वातंत्र्य मिळाले. पंधरा मे अठराशे छत्तीस सूर्यग्रहणातील खग्रास स्थितीपूर्वी दिसणाऱ्या बेलीज बीड्सचे शास्त्रज्ञ फ्रान्सिस बेली यांनी सर्वप्रथम निरीक्षण केले. पंधरा मे एकोणीसशे अठरा एकोणीसशे अठ्ठावीस Mickey Mouse cartoon Plane Crazy या शोमधून पहिल्यांदा प्रसारित केले गेले. पंधरा मे एकोणीसशे पस्तीस मॉस्को शहरात भुयारी रेल्वेची सुरुवात झाली. पंधरा मे एकोणीसशे चाळीस दुसरे महायुद्ध, हॉ हॉलंडने जर्मनीसमोर शरणागती पत्करली. पंधरा मे एकोणीसशे चाळीस सॅन बर्नार्डिनो, कॅलिफोर्निया आणि मॅकडॉ मॅकडॉनाल्ड्सचे पहिले उप उपहारगृह सुरू झाले. पंधरा मे एकोणीसशे अठ्ठावन्न सोव्हिएत युनियनने स्पुतनिक तीनचे स्प प्रक्षेपण केले. पंधरा मे एकोणीसशे साठ सोव्हिएत युनियनने स्पुतनिक चारचे प्रक्षेपण केले. पंधरा मे एकोणीसशे एकसष्ट पुण्याच्या चतुर्शृंगी वीज केंद्रात प्रचंड स्फोट होऊन नऊ जणांचा मृत्यू. पंधरा मे दोन हजार दक्षिण काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील मंडीपुरा येथे अतिरेक्यांनी पेरलेल्या भूसुरुंगाच्या स्फोटात जम्मू काश्मीरचे ऊर्जा राज्यमंत्री गुलाम हसन भट यांच्यासह पाच जण ठार. पंधरा मे अठराशे सतरा भारतीय तत्त्ववेत्ते आणि लेखक देवेंद्रनाथ टागोर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकोणीस जानेवारी एकोणीसशे पाच. पंधरा मे अठराशे एकोणसाठ नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ पियर क्युरी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकोणीस एप्रिल एकोणीसशे सहा. पंधरा मे एकोणीसशे तीन साहित्य मीमांसक, कवी व विचारवंत रा श्री जोग यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर. पंधरा मे एकोणीसशे सात क्रांतिकारक सुखदेव थापर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस. पंधरा मे एकोणीसशे सदस एकोणीसशे सदुसष्ट अभिनेती अभिनेत्री माधुरी दीक्षित नेने यांचा जन्म.
पंधरा मेचे मृत्यू. पंधरा मे तेराशे पन्नास संत जनाबाई यांचे निधन. पंधरा मे सतराशे एकोणतीस मराठशाहीच्या आपदप्रसंगी पराक्रम गाजवणारे खंडेराव दाभाडे यांचे निधन. पंधरा मे एकोणीसशे त्र्याण्णव स्वतंत्र भारताचे पहिले लष्कर प्रमुख फील्ड मार्शल के एम करिअप्पा यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी अठराशे नव्याण्णव. पंधरा मे एकोणीसशे चौऱ्याण्णव जागतिक हौशी स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेतील एकमेव भारतीय विजेता ओम अग्रवाल यांचे निधन. पंधरा मे एकोणीसशे चौऱ्याण्णव चित्रकार व कॅलेंडर निर्मात्याचे अर्धर्यू पी सरदार यांचे निधन. पंधरा मे दोन हजार जुन्या जमान्यातील चित्रपट व नाट्य अभिनेते सज्जन यांचे निधन. पंधरा मे दोन हजार सात लिबर्टी विद्यापीठाचे स्थापक जेरी फेलवेल यांचे निधन. तर त्यांचा जन्म अकरा ऑगस्ट एकोणीसशे तेहतीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला पहा यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.